नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. माझं तुम्ही मॉर्निंगचं डेली रुटीन तर बघता, पण रोज मी एक्सरसाइज करतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे फ्लोअर एक्सरसाइज मी करतो बॅकेक होऊ नये म्हणून. आणि माझ्या पायाचं operation झालं, व्हेरिकॉज वेन, त्यासाठी मला असं पाय वर करून एलिव्हेशन करून हे स्टॉकिंग्स लावावं लागतं. डाव्या बाजूला दोनदा operation झालं, उजव्या बाजूला operation होण्यासारखी स्टेज आहे, पण मी दिवसभर स्टॉकिंग्स लावून आणि एक्सरसाइज करून ते प्रिव्हेंट करतो आहे. डॉक्टरांनी सांगितलं, सर्जनने, की तुम्ही करू शकता म्हणून हे आहे. म्हणून एक्सरसाइज जे फ्लोरिंगचे एक्सरसाइज आहेत त्याच्यामध्ये व्हेरिकोज वेनसाठीही ते उपयोगी आहेत. फक्त लावण्याची जरा प्रोसिजर आहे, एलिव्हेट करून पाय वर करून ठेवावे लागतात तीन ते चार मीटर, त्याच्यानंतर हे स्टॉकिंग्स लावायचे असतात. मग तुम्ही दिवसभर उभे राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेच मी आता करतो आहे. आणि हे रोज मी उठल्यानंतर वॉशरूम वगैरे झाल्यानंतर हे करावं लागतं. आता सकाळचे सव्वा सात झालेत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता सव्वा सात झालेत. एक्सरसाइज तर तुम्ही केलेलं मला पाहिलात. आता किचनमध्ये जातो आणि आपलं नेहमीचं रुटीन चालू करतो. मित्रांनो, आता हे किचनचं काम आवरून मी नऊ सव्वा नऊला निघणार आहे. माझी मोठी बहीण मालाडला राहते, तिच्या मुलाची छोटी सर्जरी आहे, तर मी आज ऑफिसला जाणार नाही आहे. तर मग नऊ सव्वा नऊला निघणार तिकडे, तुम्हाला तसं अपडेट देत राहील. मित्रांनो, माझी सुंठीची चहा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. इथे शोभाने चपात्या पण बनवल्या आहेत, मी कट करून दिलं, भाजी बनली आहे. फटाफट आम्ही काम केलं आहोत. तर मित्रांनो, मी आणि शोभा आता चहा पितोय. आज बहिणीच्या मुलाकडे जायचं हॉस्पिटलला, तर आज ऑफिसला नाही आहे, नाश्ता करून ताबडतोब निघेन. तिथे पण तुम्हाला तिथला अपडेट नक्कीच देईन मी. ओके, चला. इथं तिकीट काढून मी दादर ब्रिजवरनं वेस्टर्न रेल्वेकडे चाललो आहे. मुंबईकरांची गर्दी बघा. मी उतरतोय आता, प्लॅटफॉर्मवर चाललो आहे. बोरिवली ट्रेन लागली आहे, एक मिनटं बाकी आहे. माझी ट्रेन आलेली आहे, मी आता ट्रेनमध्ये बसलो आहे. आता इथून गोरेगावला उतरणार, वेस्टला जाणार. मी उतरलो आहे इथून, या हॉस्पिटलजवळ पोचलो आहे, आता लिफ्टमध्ये आहे. तर मित्रांनो, आता सेकंड फ्लोअरला सेकंड फ्लोअरला हॉस्पिटलला जायचं आहे. बघू आता तिथे गेल्यावर पेशंटचं स्टेटस कळेल, पण छोटीशी सर्जरी आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. तर मित्रांनो, मी वेटिंग रूममध्ये बसलो आहे. operation झालं आहे त्याचं. आता पाच मिनिटांनी मी आज जाऊन त्याला भेटेन पेशंटला. बघा, पेशंट बसला आहे, न्याहारी घेतो आहे, ब्रेकफास्ट करतो आहे. आता डॉक्टरने सांगितलं, मी डॉक्टरांना भेटलो, ते म्हणाले तुम्ही बारा वाजता घरी घेऊन जाऊ शकता. ही माझी बहीण आणि ते भाऊजी, हा शुभम. आता मी गोरेगावला परत आलो आहे. आता इथून मला दादरला जायचं आहे. मी ट्रेनमध्ये बसलो आहे, दादरला निघालो आहे, दादरला उतरलो आहे.
आता मी थेट घरी जाणार आहे. मी दादरच्या ब्रिजवरनं दादर पूर्वेला चाललो आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं असंच रुटीन बघत जा. Thanks for watching. Stay with me.